नमस्कार, नव्या दिवसाच्या शुभेच्छा. आपण किती चांगले आहोत हे महत्त्वाचं नाही. जर आपण चुकीच्या ठिकाणी असू तर आपण नेहमी चुकीचे राहू. स्वप्ने ती नव्हेत जी तुम्ही झोपेत पाहता. स्वप्ने ती आहेत जी तुम्हाला झोपू देत नाहीत. जीवनात भूतकाळाची जाणीव असावी, पण ओझं नसावं. कारण यशाच्या शिखरावर जाताना अडचणी येतात. यशस्वी होण्यासाठी आपल्या इच्छाशक्तीपेक्षा प्रयत्नांची ताकद मोठी असली पाहिजे. मनातल्या कल्पना सत्यात उतरवणं हेच माणसाच्या आयुष्यातलं खरं आव्हान असतं. मन फार विचित्र असतं. आपण चुकतो तेव्हा तडजोड करायला बघतं. आपल्याशी इतर चुकीचे वागतात तेव्हा न्यायाची अपेक्षा करतं. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणे. जेव्हा आपण स्वतःला समजून घेऊ तेव्हा जगाशी संवाद साधणं सोपं जातं. आयुष्यात अडचणी आल्या तर घाबरू नका, कारण अडचणी येतात तेव्हा आपली क्षमता सिद्ध होते. नशिबाचे सगळेच फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असे सहसा होत नाही. तरीही ते जसे पडतील त्या परिस्थितीत जगण्याच्या लढाईत आयुष्याचा डाव जिंकण्याची जिद्द ही स्वतःच्या ठायी असावीच लागते. आपण स्वतःला अशा प्रकारे घडवा की तुम्हाला संधी शोधावी लागणार नाही, संधी तुमच्याकडे चालत येतील. एक चांगला विद्यार्थी तोच असतो जो शिक्षकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो. जर तुम्ही आपले ध्येय पूर्ण मनापासून ठरवले तर संपूर्ण विश्व तुम्हाला ते मिळवण्यासाठी मदत करेल. विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्ने पाहावी आणि ती पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करावे. धन्यवाद.